सालाबादप्रमाणे यावर्षीही माघी गणेश उत्सव शिवनगर चौधरपाड्यातील मान्यश्री मदनजी वाकडे साहेब यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आगमन झाले आहे. मान्यश्री मदनजी वाकडे साहेब यांच्या हस्ते गणपती बाप्पाचे पूजन करण्यात आले. तसेच मदनजी वाकडे साहेब यांनी सांगितले की माझ्या घरातील बाप्पा हा नवसाला पावणार आहे. तसेच मदनजी वाकडे साहेबांच्या निवासस्थानी बाप्पाच्या दर्शनास नातेवाईकांची व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. तसेच रोज सकाळ संध्याकाळी बाप्पाची पूजा आरती करत असतात. तसेच मान्य श्री मदनजी वाकडे साहेब व माननीय सौ वनिता जाधव मॅडम यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
मी या गणपतीची अशी ख्याती आहे की कुठलाही नवस घेतल्यानंतर तो माझ्या मतानुसार शंभर टक्के पावतोच. आणि मी सर्व प्रथम गाववाल्यांना विनंती करतो की गाववाल्यांनी कुठल्याही प्रकारचा वादविवाद न करताना हा सण गणपतीचा एकत्र येऊन सण साजरा करावा, ही गाववाल्यांना माझ्या सर्वांना नम्र विनंती. आणि माझ्या परिवाराला पण मी सांगतो, कुठल्याही गोष्टीत दान धर्म करावा. सर्व लोकांना कुठे कुठेही काही वाद न होता आपण स्व सर्वांनी एकोप्याने राहावे अशी माझी सर्वांना नम्र विनंती. आणि माझ्या मुलांना गणपती बाप्पाचा बारा वर्षे झाले, मला हा गणपती बाप्पा नवसाने आणलेला आहे. मी मी माझ्या मुलाच्या विषयी नवस केला होता, तर हा गणपती नवसाला पावतो हे निश्चित मला भरोसा आहे. माझा मुलगा आता बारा वर्षाचा झाला, बारा वर्ष पूर्ण गणपतीला झाली, एक तप पूर्ण झाला. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझा नवस पूर्ण करणार, भले ज्यानंतर त्याला हाणाचा की नाही हाणाचा तो बघेल. घरी दरवर्षीप्रमाणे एक ना एक दिवस कुठल्या तरी दिवशी कीर्तनाचा हे असतो, प्रोग्रॅम असतो. कीर्तन हा आपल्याकडे कुठला महाराज असेल असा काही नाही, गावाले पण असतात, माझे जवळचे माझे नातेवाईकांचा महाराज असतात. या परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की माझ्याकडे कीर्तन असल्यानंतर सर्वांनी सर्वांनी उपस्थित राहावे व मी सर्वांना विनंती करतो, यावर्षी माझ्याकडे वासुदेव महाराज जनार्दन पाटील यांचा कीर्तन आहे सात ते नऊ, तर त्याची तारीख आहे उद्या दिनांक चोवीस, त्या दिवशी तेवीस असल्यानंतर सर्वांनी सात ते नऊ या कीर्तनाला उपस्थित राहावे ही माझी आग्रहाची व नम्र विनंती आहे.
गणपती बाप्पा मोरया. मला असंच वाटतंय का हे गणपती बाप्पा म्हणजे आमच्या जुन्या घरी आमच्या चार नंबर काकांकडे पहिले येत होते ना, हे माघ महिन्याचे म्हणजे एक जेमतेम मोजके गणपती असायचे. आता कसे घरोघरी झाल्यात ना. हा गणपती बाप्पा म्हणजे आता दादाला आमच्या समजा त्यांचा मुलगा झाला तेव्हापासून ते आणतात, तर बारा वर्ष पूर्ण होतात त्या तपाला. तर खरोखरच असं वाटतं का कोणत्याही गोष्टीचा कधी असा स्वयंपाक झाला, जेवण झाला, किती पण होऊ दे, किती पण पब्लिक आली तरी कधीच असा म्हणजे संपले असा कधीच झालेला नाही. माझ्या मी म्हणजे माझ्या मनातला सांग सांगत नाही, पण सगळ्यांनाच असं वाटतंय. कारण का मी स्वयंपाक कधी पण करते तर असा का कधी तरी असा फेल गेले का काय झाले असं कधीच झालेला नाही. तर खरोखरच देवाला सांगते का हीच सद्बुद्धी दे आमच्या जवळून, का असंच कोणाला जेवण झाला, दान धर्म झाला, काहीतरी आमच्या हातून घरो, देवाच्या चरणी प्रार्थना करते.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.